नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट समोर येते. सर्वात मोठं अपडेट आहे, त्यामुळे माता भगिनींनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया की ती सर्वात मोठं अपडेट आणि सर्वात मोठी माहिती काय आहे. आणि ह्या आत्ताच्या घडीचं सर्वात मोठं अपडेट आता आलेलं आहे आणि माता भगिनींनो त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर लाडक्या बहिणींनो आपण ते प्रूफसहित दाखवणार आहोत, त्यामुळे आपण हा मोबाईल पण जवळ ठेवलेला आहे. तर माता भगिनींनो ती आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजेच जमा झालेला आहे. ते पण आपण तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता हप्ता आहे जानेवारी महिन्याचा, म्हणजेच पहिला हप्ता, वर्षाचा पहिला हप्ता हा लाडक्या बहीण योजनेच्या बँक खात्यामध्ये पडला आहे, पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण पडला आहे का ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि हो लाडक्या बहिणी बहिणींनो जे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तुम्हाला पडला नसेल तर काय करावे लागेल त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला स्क्रीनवरती एक मेसेज दाखवतो, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो पडलेला आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवतो मी, तुम्हाला इथं स्क्रीनवर पण दिसेल की जो लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो चोवीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच्या दिवशी हा लाडक्या बहीण योजनेचा दीड हजार रुपयाचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता किंवा जर तुमचं फोनपे किंवा असं नेट बँकिंग असेल तर तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि प्रत्येक माता भगिनींना मॅसेज पण आलेला आहे. जर तुम्हाला मॅसेज आला नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन नक्कीच चेक करा. आणि हो तुमचं जर तुम्हाला हप्ता पडला नसेल तर तुम्ही के वाय सी एकदा पहा, कारण के वाय सी असा भाग आहे की जो डी बी टी असल्यामुळे तुम्हाला जर डी बी टी तुमच्या पोर्टलला लिंक नसेल, आधार सीडिंग नसेल तर तुमच्या जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते जमा होणार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला के वाय सी करणं खूप गरजेचं आहे, आधार सीडिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला मॅसेज येत नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करा, जेणेकरून तुम्हाला जे लाडक्या बहीण योजनेचा मॅसेज किंवा पेमेंटचा मॅसेज तुम्हाला येऊन जाईल. आणि जर तुम्हाला के वाय सी कशी करायची या संदर्भात जर काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ आहे, ते जाऊन तुम्ही नक्कीच बघा. आणि हो लाडक्या बहीण योजनेचा जर तुमचा अर्ज भरायचा राहिला असेल तर त्याचं काय अपडेट, तो कसा भरायचा ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर माता भगिनींनो तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा, एकदा पहा. आपल्या चॅनलवरती लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती असते. आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जे हप्ता आहे तो कसा चेक करायचा लाडक्या बहीण योजनेच्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही कसं चेक करू शकता ते पण तिथं तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला हप्ते किती पडलेत, कोणत्या महिन्याचा हप्ता पडला आहे आणि तो किती रुपयाचा पडला आहे हे पण तुम्हाला कळणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्कीच एकदा पहा की लाडक्या बहीण योजनेचा आपण खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींनो नक्कीच व्हिजिट करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच दाखवण्याचा आणि पाहण्याचा प्रयत्न केला की जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो पडलेला आहे. तुम्ही पण बँकेत जाऊन चेक करा, नसेल पडला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमचा तुम्हाला मेसेज आला नसेल तर काय करायचे, तुम्हाला के वाय सी कशी करायची आणि हो तुम्हाला बँकेत न जाता के वाय सी कशी करायची ते पण आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते जर तुम्हाला परत व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, जेणेकरून आम्ही ते पुन्हा एकदा त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर माता भगिनींनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.